नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. ज्यांचा कुणाचा नवरात्राचा उपवास असतो तो उपवास जवळपास नऊ दिवस तरी असतो. एखाद दुसऱ्या दिवशी उप उपवासासाठी साबुदाणा वडे किंवा खिचडी खायला बरे वाटते, परंतु रोज रोज तेच तेच उपवासाचे पदार्थ खायचा अगदी कंटाळा येतो. म्हणूनच तर आज आपण या व्हिडिओमध्ये उपवासाची एक किलोच्या प्रमाणामध्ये भाजणी करणार आहोत व या भाजणीपासून तुम्ही कमी तेलकट असे भरपूर सारे पदार्थ तयार करू शकाल. तसेच हे पदार्थ करायला खूप जास्त वेळ लागत नाही, तसंच कमी तेलामध्ये सुद्धा चांगले पदार्थ तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याचबरोबर या पदार्थांबरोबर खाण्यासाठी शेंगदाण्याची आमटी, उपवासाचा बटाटा व शेंगदाण्याचा खरडा करणार आहोत. सर्वात प्रथम भाजणी कशी तयार करायची ते पाहूया. इथे आपल्याला भाजणीसाठी राजगिरे, वरीचे तांदूळ म्हणजेच भगर व साबुदाणा लागणार आहे. तर इथे मी दोन वाट्या म्हणजेच अर्धा किलो वरीचे तांदूळ घेतलेले आहेत व पाव किलो राजगिरा घेतलेला आहे, म्हणजे एक वाटी इथे हा राजगिरा भरलेला आहे. वरीचे तांदूळ व राजगिरे चांगले निवडूनच यामध्ये वापरायचे आहेत. त्याचबरोबर इथे आपल्याला तिसरा पदार्थ लागणार आहे साबुदाणा. तर इथे अर्धी वाटी म्हणजे जवळपास सव्वाशे ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. म्हणजेच इथे आपल्याला अर्धा किलो भगर, त्याचे निम्म पाव किलो राजगिरे व त्याच्या निम्म म्हणजे सव्वाशे ग्रॅम साबुदाणा या भाजणीमध्ये आपल्याला वापरायचा आहे. तुम्ही जर उपवासामध्ये जिरे खात असाल तर दोन चमचे जिरे वापरले तरीही चालू शकते. हे सर्व भा-, पदार्थ भाजण्यासाठी इथे एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे. आता यामध्ये वरईचे तांदूळ घालून घेऊया व मध्यम आचेवरती तांदळाचा रंग बदलेपर्यंत चांगले भाजून घेऊया. जसे जसे हे तांदूळ भाजले जातात तसं तसं त्यांचा रंग बदलत चाललेला आहे. तर इथे या वरीच्या तांदळांना छान असा रंग आलेला आहे, थोडेसे पांढरट असे दिसत आहेत, म्हणजेच हे तांदूळ चांगले भाजलेले आहेत असे समजावे. हे तांदूळ एका ताटामध्ये काढून घेऊया. तांदूळ काढल्यानंतर लगेचच साबुदाणा भाजून घेऊया. या भाजणीमध्ये आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये साबुदाणा वापरायचा नाही. साबुदाणा जर खूप जास्त झाला तर कुठलाही पदार्थ केल्यानंतर तो जास्त चिकट होऊ शकतो. साबुदाणा अगदीच कमी प्रमाणामध्ये असल्यामुळे भाजायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. इथे दोन ते तीन मिनिटांनंतर साबुदाणा थोडासा तडतडल्यानंतर काढून घेऊया. आता सर्वात शेवटी राजगिरे भाजून घेऊया. इथे मी या राजगिरीच्या लाह्या तयार करून घेणार असल्यामुळे एकदम हाय फ्लेमवरती एकदम थोडेसे राजगिरे यामध्ये घालून घेत आहे व एका कापडाच्या मदतीने अशा प्रकारे चांगले हलवत राहायचे आहेत. अवघ्या दोन मिनिटांमध्ये एकदम पांढऱ्या शुभ्र अशा या लाह्या तयार झालेल्या आहेत. या भाजणीमध्ये तुम्ही राजगिरीच्या लाह्या करण्याऐवजी तसेच राजगिरे थोडेसे भाजून भाजणीमध्ये वापरले तरीही चालू शकतात. तर इथे मी चार ते पाच बॅचेसमध्ये सर्व राजगिरीच्या लाह्या तयार करून घेतलेल्या आहेत.
तर इथे मी सर्व राजगिरेही चांगले भाजून घेतलेले आहेत. आता ही भाजणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर आटा चक्कीमधून बारीक अशी दळून आणायची आहे. तुम्ही जर ही उपवासाची भाजणी अगदी थोड्या प्रमाणामध्ये करणार असाल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये केली तरीही चालू शकेल. फक्त मैदा चाळाची चाळण असते त्यामधून ती कुठलाही पदार्थ करण्याऐवजी वापरा. तर अशा प्रकारे ही भाजणी मी पूर्णपणे थंड झाल्यानंतर आटा चक्कीमधून एकदम बारीक अशी दळून आणलेली आहे. ही भाजणी तुम्ही जवळपास दोन महिने तरी हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता व तुम्हाला हवा तो पदार्थ यापासून बनवू शकता. भाजणी तर बनवून झालेली आहे. आता आपण याबरोबर खाण्यासाठी उपवासाचा बटाटा करून घेऊया. त्यासाठी इथे कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा मिरची व आल्याचा आल्याची पेस्ट घालून घेऊया. त्यानंतर इथे एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून साल काढून एकदम बारीक पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे. या बटाट्याच्या फोडी यामध्ये घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. उपवासामध्ये तुम्ही जिरे खात असाल तर फोडणीमध्ये अर्धा चमचा जिरे या वापरले तरीही चालू शकेल. यामध्ये आता यामध्ये खरपूस भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट ओबडधोबड वाटून घेतलेला आहे, तो कूट यामध्ये घालून घेऊया व दोन ते तीन मिनिटांसाठी मध्यम आचेवरती बटाटा चांगला परतून घेऊया. तुम्ही जर उपवासामध्ये कोथिंबीर खात असाल तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर वापरली तरीही चालू शकेल. हा उपवासाचा बटाटा तुम्ही जास्त जितका जास्त परताल तितका तो खायला चांगला लागतो. तसेच यामध्ये आपण जो ओबडधोबड शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे त्या कुटामुळे बटाटा अगदी मस्त मस्त लागतो. तर अशा प्रकारे इथे आपली खमंग अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर याबरोबर खाण्यासाठी चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये एक वाटी खरपूस भाजून घेतलेले शेंगदाणे घालून घेऊया. एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालूया. एक मिरची घालून घेऊया. इथे तुम्ही मिरची तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. एक चमचा साखर घालूया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आंबटपणासाठी यामध्ये एक चमचा दही घालूया. पहिल्यांदा यामध्ये अजिबातही पाणी न वापरता थोडंसं फिरवून घेतल्यानंतर थोडंसं पाणी वापरून परत फिरवून घेऊया. तर अशा प्रकारे इथे मी इतपत पातळ अशी चटणी बनवून घेतलेली आहे. ही तयार झालेली चटणी एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर चटणीवरती तडका देण्यासाठी इथे या तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये थोड्याशा उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या घालून घेऊया व मिरच्या चांगल्या तडतडल्यानंतर यावरती ओतून घेऊया. उपवासामध्ये तुम्ही जर जिरे खात असाल तर या तेलामध्ये थोडंसं जिरं वापरलं तरीही चालू शकेल. तर अशा प्रकारे इथे आपली आंबट गोड व तिखट चवीची शेंगदाण्याची आमटी किंवा चटणी तयार आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा झणझणीत खरडा करण्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे चार ते पाच तासांसाठी भिजत ठेवलेले होते. चा शेंगदाणे चांगले भिजल्यानंतर हा खरडा खूप दिवस टिकवण्यासाठी हे शेंगदाणे थोडेसे कोरडे करून घेऊया. त्यासाठी इथे हे शेंगदाणे एका सुती कापडावरती ठेवून दिलेले आहेत व यामधील पाणी थोडेसे अशा प्रकारे टिपून घेऊया. शेंगदाणे कमीत कमी चार ते पाच तास भिजणे तरी आवश्यक असते. थंडीच्या दिवसामध्ये शेंगदाणे रात्रभर भिजत ठेवले तरीही चालू शकतात, पण शेंगदाण्यावरील पाणी थोडंसं टिपून घेतल्यानंतर शेंगदाणे भाजून घेऊया. इथे शेंगदाणे तुम्ही कच्चेही खरड्यासाठी वापरू शकता, परंतु अशा प्रकारे शेंगदाणे भाजून घेतल्यामुळे एक तसेच खरडा एकदम खमंग तयार होईल. तर इथे या तव्यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया.
मध्यम आचेवरती चार ते पाच मिनिटांसाठी शेंगदाणे चांगले भाजून घेऊया. शेंगदाणे छान खरपूस भाजल्यानंतर ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये काढून त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या व चवीनुसार मीठ घालून ओबडधोबड वाटून घेऊया. तर अशा प्रकारे इथे हे शेंगदाणे ओबडधोबड वाटून घेतलेले आहेत. आपण इथे हे शेंगदाणे भाजून घेतलेले असल्यामुळे एकदम छान असा इथे कूट झालेला आहे. तसेच शेंगदाणे वाटायलाही अजिबातही अडचण आलेली नाही. आता हा खरडा चांगला परतून घेऊया. त्यासाठी इथे तव्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये हा शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. हा खरडा दोन ते तीन मिनिटांसाठी मध्यम आचेवरती चांगला परतून घेऊया. हा खरडा करण्यासाठी आपण सुक्या शेंगदाण्याचा वापर केलेला असला तरीही जसा ओल्या शेंगदाण्याचा खरडा लागतो अगदी त्याप्रमाणेच त्याच चवीचा हा खरडा लागतो. तर अशा प्रकारे इथे आपला एकदम झणझणीत असा शेंगदाण्याचा खरडा तयार झालेला आहे. आता उपवासाच्या भाजणीपासून आपण काही पदार्थ करूया. तर सर्वात प्रथम आपण उपवासाच्या भाजणीपासून भाकरी करून घेऊया. त्यासाठी इथे एका ताटामध्ये थोडंसं पीठ घालून घेतलेलं आहे. म्हणजेच इथे मी थोडीशी भाजणी वापरलेली आहे. एकदम छोट्या आकाराची इथे मी भाकरी करणार असल्यामुळे थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून छान मऊसूत असा हा गोळा मळून घेऊया. ज्याप्रमाणे आपण ज्वारीच्या भाकरीसाठी पीठ मळतो अगदी त्याचप्रमाणे इथेही पीठ मळायचं आहे. इथेही पीठ खूप जास्त चिकटही झालेलं नाही व खूप जास्त भरभरीत झालेलं नाही. अगदी मस्त असं पीठ तयार झालेलं असल्यामुळे मला भाकरीचं पीठ मळताना अजिबातही अडचण आलेली नाही. तर इथे हा छान असा गोळा मळून घेतल्यानंतर लगेचच भाकरी थापून घेऊया. भाकरी थापण्यासाठी या ताटामध्ये थोडंसं पीठ असं भुरभुरूया व त्यावरती हा गोळा ठेवून चार बोटाच्या मदतीने कडेकडेने भाकरी थापून घेऊया. आपल्याला ही भाकरी खूप जास्त पातळही करायची नाही, खूप जास्त जाडही ठेवायची नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे इथं आपलं ही पीठ छान असं बनलेलं असल्यामुळे मला भाकरी थापायलाही अजिबातही अडचण आलेली नाही. तर अशा प्रकारे इथे मी खूप ना जास्त जाड ना खूप जास्त पातळ अशी भाकरी थापून घेतलेली आहे. आता ही भाकरी गरम तव्यावरती घालून घेऊया व जी पिठाची बाजू असते ती वरती करायची आहे व या पिठाच्या बाजूला थोडंसं पाणी लावून घेऊया. पाणी लावल्यानंतर अर्ध्या मिनिटानंतर भाकरी उलटवून घेऊया. भाकरी उलटल्यानंतर पाठीमागच्या बाजूने एकदम मोठ्या आचेवरती भाकरी चांगली भाजून घेऊया. तर दोन ते तीन मिनिटांनंतर इथे भाकरी छान अशी भाजल्यानंतर गॅसच्या शेगडीवरती भाजून घेऊया. तर एकदम अशी टम्म अशी फुगलेली ती भाकरी तयार झालेली आहे व एकदम ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसारखीच मस्त बनलेली आहे. उपवासाची भाकरी केल्यानंतर उपवासाचे थालीपीठ करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून त्याची साल काढून घेतलेला आहे. तो बटाटा किसून घेऊया. अगदी कुस्करला तरीही चालू शकेल. बिना बटाट्याचाही तुम्ही थालीपीठ बनवू शकता, परंतु बटाटा घातल्यामुळे थालीपीठ एकतर खूप खुसखुशीत तयार होते तसेच चवदारही लागते. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आले व मिरचीची पेस्ट घालून घेऊया. ओबडधोबड वाटून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. या कुटासाठी एकदम खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतलेले होते, त्यापासूनच कूट तयार करून घेतलेला होता. चवीनुसार मीठ घालून घेऊया. दोन चमचे भाजणीचं पीठ घालून घेऊया. इथे मी एकदम छोट्या आकाराचं छो एकच थालीपीठ करणार असल्यामुळे एकदम थोडंसंच पीठ इथे मी वापरलेलं आहे व या बटाट्यामध्ये जेवढं पीठ मावेल तितपतच पीठ घातलेलं आहे. यामध्ये मी एक्स्ट्राच्या पाण्याचा अजिबातही वापर केलेला नाही. इथे तुम्ही या थालीपीठामध्ये एक चमचा दही वापरलं तरीही चालू शकेल. दह्यामुळे थालीपीठाला एक वेगळीच व छान अशी चव येते. तर अशा प्रकारे किंचितसं मऊसूत असं हे पीठ मळून घेतल्यानंतर लगेचच थालीपीठ थापायला घेऊया. थालीपीठ थापण्यासाठी इथे मी काप कॉटनचा रुमाल थोडासा ओला करून घेतलेला आहे व थोडंसं पाणीही शेजारच्याच वाटीमध्ये ठेवलेलं आहे. या रुमालाला थोडंसं पाणी लावून हा गोळा परत एकदा चांगला मऊसूत असा मळून घेऊया. एक छान असा मऊसूत गोळा मळून घेतल्यानंतर या चार बोटांच्या मदतीने कडेकडेने थालीपीठ थापून घेऊया. इथे थालीपीठही आपल्याला खूप जास्त जाडही ठेवायचं नाही व खूप जास्त पातळही करायचं नाही. तर अशा प्रकारे इतपत जाडीचं इथं मी थालीपीठ थापून घेतल्यानंतर थालीपीठ एकदम गच्च न होता एकदम खुसखुशीत व्हावं यासाठी थोडेसे होल्स मारून घेऊया, म्हणजे होल्स करून घेऊया. त्याच भाकरीच्या तव्यामध्ये थोडंसं तेल लावून घेऊया. इथे हा तवा थोडासा काळा जरी असला तरी याच तव्यामध्ये थालीपीठ किंवा भाकरी अगदी छान तयार होते. तवा जर खूप घासून पुसून घेतला तर थालीपीठ किंवा भाकरी तव्याला चिकटते, त्यामुळे मी इथे थोडासा काळाच तवा करून घेतलेला आहे. हे थालीपीठ एकदम अलगद तव्यावरती सोडून घेऊया व या होल्समध्ये व कडेने थोडंसं तेल सोडून घेऊया. यावरती झाकण ठेवून एखाद मिनिटासाठी मध्यम आचेवरती थालीपीठ भाजून घेऊया. हे थालीपीठ भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे इथं किंचितसं असं डार्क कलर याला आलेला आहे. तरीही दोन्ही बाजूने छान खरपूस रंग येईपर्यंत इथे मी हे थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. आपल्या कडधान्याच्या किंवा धान्याच्या थालीपीठापेक्षा सुद्धा हे उपवासाचं थालीपीठ एकदम मस्त लागतं. आता याच भाजणीपासून आपण तिसरा पदार्थ करून घेऊया. तर इथे आपण उपवासाचे धिरडे करणार आहोत. त्यासाठी इथे एका वाटीमध्ये दोन चमचे उपवासाची भाजणी घेऊया. त्यामध्ये अर्धा चमचा हिरवी मिरची व आल्याची पेस्ट घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया व थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून किंचितसं घट्टसर असं हे बॅटर बनवून घेऊया. ज्याप्रमाणे आपण बेसनपोळीसाठी बॅटर बनवतो त्याचप्रमाणे इथे हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. लगेचच धिरडे करायला घेऊया. त्यासाठी त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल सोडून घेऊया.
व हे मिश्रण थोडंसं तव्याच्या कडेकडेने सोडून घेऊया. ज्याप्रमाणे आपण बेसन पोळी तव्यामध्ये सोडतो अगदी त्याचप्रमाणे हे मिश्रण सोडून घ्यायचं आहे व कुठं जाड वाटेल तिथं अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर कडेने याच्या तेल सोडून घेऊया. एखाद मिनिट गेल्यानंतर उलटण्याच्या साह्याने या धिरड्याच्या कडा सैल करून घेऊया. धिरडे ते तव्यामध्ये सोडल्या सोडल्या लगेचच उलटायची गडबड करायची नाही. एखाद मिनिट गेल्यानंतरच एकदम हलक्या हाताने धिरडे उलटवून घेऊया. दोन्ही बाजूने हे धिरडे छान भाजल्यानंतर तव्यामध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले उपवासाचे धिरडेही तयार झालेले आहे. तुमच्याकडे जर नॉनस्टिकचा तवा असेल तर तो वापरून तुम्ही एकदम पातळ व कुरकुरीत असे उपवासाचे याच भाजणीपासून डोसेही बनवू शकता. तर आज आपण या व्हिडिओमध्ये भाजणीच्या एकाच पिठापासून उपवासाची भाकरी, धिरडे व थालीपीठ बनवलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी गोड ताकही बनवलेलं आहे. इथे आपण हे तीन पदार्थ बनवलेले आहेत. हे पदार्थ एकदम छान झालेले आहेत. म्हणजेच आपण जी उपवासाची भाजणी तयार केलेली आहे ती एकदम परफेक्ट बनलेली आहे. इथे ही उपवासाची भाकरीही एकदम मस्त झालेली आहे. तसेच हे धिरडेही छान झालेलं आहे. व या उपवासाच्या भाजणीपासून मला सर्वात जास्त आवडलेला पदार्थ म्हणजे थालीपीठ. एकदम खुसखुशीत असे इथेही थालीपीठ बनलेलं आहे. ज्यांचे कुणाचे हे नऊ दिवसाचे उपवास असतात त्यांनी तर ही भाजणी करावीच. त्याचबरोबर काहींच्या घरामध्ये वरचेवर बऱ्याच लोकांचे उपवास असतात त्यांनीसुद्धा अशा प्रकारची भाजणी घरामध्ये करून ठेवावी. उपवासामध्ये तेच ते पदार्थ खावत नाहीत, तसेच ते खूप जास्त पोटभरीचेही नसतात. त्यामुळे असे हे उपवासाची भाजणी वापरून पदार्थ केले तर नऊ दिवसामध्ये तुम्हाला अजिबातही विकनेस जाणवणार नाही. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्त राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.